मित्रांनो नमस्कार, मी सुरेश गुटे ग्रामीणवाडी यूट्यूब चॅनलवर तुमचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आपण आज आलो आहे इथं दीपकदादा देवरे, मुक्काम पोस्ट देवठाण, तालुका येवला, जिल्हा नाशिक. आणि त्यांचा पॉईंट झालेला फायनल. म्हणजे माझ्या हिशोबाने फार जो आपल्या अभ्यासात आलेला ड्राय भाग तो हाच आहे बघा. येवला येवल्याचा काही भाग, चांदवड, वैजापूर आणि गंगापूर हा ड्रॉप भाग आहे. इथून पुढचा जो लासूर स्टेशन असन, त्याच्या पुढं तुमचा पार कन्नडपर्यंत, त्याच्यानंतर पुन्हा थोडा भाग वेगळा डोंगराळ भाग सुरू होतो आणि त्या ठिकाणी पाण्याचे प्रवाह पुन्हा जाणवतात. पण ह्या भागामध्ये बऱ्यापैकी ड्रॉप लाईन म्हणजे जो लाल काळा मटेरियल आहे किंवा तांबडा मटेरियल आहे ते निघण्याचे चान्सेस असतात. तर मी काही जास्त बडबड करणार नाही, फक्त झाले काय भरपूर कॉल असतात, तेच तेच माणसं कॉल करतात, त्याच्यामुळे कळतच नाही कोणाकडे जायचं, ते ह्या टायमाला पण चुकून राहतात. मला असं वाटतं जाणून बाजून भरपूर वेळा काही कॉल करू नका. आता हा व्हिडिओ पाहिल्यानंतर पुन्हा भयानक कॉल होतील आणि मग पाच सात वेळा तोच तोच माणूस कॉल करतो, लक्षात नाही राहत कुणी कॉल केला. माझी एक विनंती सगळ्यांना, हा व्हिडिओ पाहिल्यानंतर आता उद्या पूर्ण वैजापूर होणार आहे, गंगापूरचं कोणीच कॉल नाही करायचं उद्या संध्याकाळपर्यंत. उद्या संध्याकाळी गंगापूर, आज उद्या दिवसभरात जेवढे वैजापूर होते तेवढे होते ना, थेट महिन्यानंतर पुन्हा वैजापूर आहे किंवा गंगापूर आहे. मला असं वाटतं ज्याच्यापर्यंत व्हिडिओ पोहोचला त्याच्यापर्यंत पोहोचला, ज्याच्यापर्यंत नाही पोहोचला त्याला माझा इलाज नाही. जे तीन तीन वर्षाचे दोन दोन वर्षाचे वेटिंग आहेत ते कव्हर करायचं काम चाललं आहे, त्याच्यामध्ये कोणी नवीन असेल तरी त्याला कव्हर करू. पण मला असं वाटतं एकदा कॉल करा, थोडा मला बी थोडा वेळ द्या की मला विचार करायचा तुमच्याकडे जायचं, कधी जायचं, किती वाजता जायचं, तुम्हाला टायमिंग सांगितलं जाईल. पण फार काय गडबड करू नका. उद्या आता हे व्हिडिओ पाहिल्यानंतर वैजापूर संध्याकाळपर्यंत राहील, नऊ दहा वाजेपर्यंत वैजापूर कंप्लीट करू. आणि परवा दिवशी गंगापूर, आता मागच्या वेळेस गंगापूर जास्त घेतला आपण, यावेळेस दुपारपर्यंत, आणि त्याच्यानंतर कन्नड, कन्नडनंतर जळगाव, असा रूट आहे आपला ह्यावेळेसचा. तर मला वाटतंय परवा तीन म्हणजे आमची संक्रांत सुद्धा इकडे होणार आहे कन्नडच्या घाटात, असं मला वाटतंय. तर चला मित्रांनो, आपलं काम आहे आपण करू.
पाणी भेटेल, मला वाटते सगळ्यांनाच भेटेल, असं काही टेन्शन नाही. पण मी एकटाच आहे, माझी भरपूर काही धावपळ करू नका. विनंती सगळ्यांना पुन्हा एकदा प्रत्येक व्हिडिओ सांगतो, ह्या तारा फुकट चोरून आणायच्या, पाणी बघायचं आणि पुन्हा वीस रुपयाला एकाचे वीस रुपये कमवा, अशी माझी ऑफर आहे. पण काय आता बाकी बरंचसं मित्रमंडळ करतंय प्रयत्न, बरंचसं करत नाही. मला वाटतं तुमच्या खंडाळ्याचा आपला एक जुना सबस्क्रायबर आहे प्रवीण गंदे म्हणून, बघा त्यांनी सगळ्यात अगोदर तीन वर्षापूर्वी त्या स्वतःच्या तारावर स्वतः पॉईंट घेतला होता आणि ज्वारीचं पीक होतं, फेब्रुवारी महिना होता, सुपर डुपर. आजही त्याचं बारा महिने चालू आहे पॉईंट. आता ते माझं त्याची भेटच नाही अजून, बघितलं नाही चेहरा कसला आहे. पण सगळ्यात पहिला सबस्क्रायबर होता, त्यांनी तो प्रोजेक्ट केला होता आणि त्याच्यात त्यांना यश पण मिळालं. मला असं वाटतं भरपूर महाराष्ट्रात तमाम लोकांना यश मिळते. भरपूर पाणी शोधक काय होतंय, फॉल्टी मटेरियल ह्या भागामध्ये पाणी शोधक फेल जाण्याचं कारण मी सांगतो तुम्हाला. फॉल्टी मटेरियलवर जे बी साधन आहे तुमचं, तारा असतील, मशीन असेल, नारळ असेल, सगळ्या पाणी शोधकासाठी एक विनंती आहे, ह्या सगळ्या गोष्टी फॉल्टी मटेरियलवर मोठ्या प्रमाणात उचलतात. आणि मग आपला समज काय होतो, अरे बापरे इथं भरपूर पाणी दिसतंय आणि आपण सहज, तुमची चूक नाही आहे. मला असं वाटतं त्याच्यावर अभ्यास करणं गरजेचं आहे. पाणी शोधक मेळावा सव्वीस जानेवारी नंतर होईल, कधी बी अचानक तारीख डिक्लेअर होईल, शनिवार रविवार पाऊल करू. तर त्याच्यात आपण याच्यावरच काम करायचं. फॉल्टी मटेरियलवर आपण कसं काम म्हणजे कसं यश मिळवायचं ते आपण त्याच्यात शिकणार आहोत. तर विशेष म्हणजे सगळ्या पाणी शोधकांना विनंती पुन्हा एकदा करतो की बाबा या भागात आल्यानंतर पाण्याच्या लाईन कोणत्या असाव्यात, ज्या ठिकाणी फार कमी नारळ उचलतोय, प कमी प्रक्रिया करतोय, खास करून गंगापूर वैजापूर येवल्याचा काही भाग आहे, नांदगावचा काही भाग आहे, तिकडं चांदवड लासलगाव लासलगावचा अर्धा भाग आहे, मनमाडचा काही डोंगराळ भाग आहे किंवा पुढं मालेगावचा काय. मला असं वाटतं या ठिकाणी नारळ उचलला, तारालाही फिरल्या किंवा मशीन बरोबर फिरली तर तिथं पाणी आहे अशी गैरसमज करून घेऊ नका. कारण मी जवळजवळ ह्या एरियात तीन वर्ष झाले काम करतोय. मला यश मिळायचं कारण फक्त आपण फॉल्टी मटेरियलवर यश मिळवलं म्हणून आपण यशस्वी होतो. बाकी यश मिळालं म्हणजे मी काही देवाकडून आलेलो नाही किंवा मी फार ज्ञानी आहे, मी फार महाज्ञानी असं नाही. मला वाटतं प्रत्येकानं अभ्यास करणं गरजेचं आहे. होणारं शेतकऱ्याचं नुकसान थांबवावं आणि ह्या भागात चारशे पाचशे फूट नेऊन काही फायदा नाही आहे. मला असं वाटतं अडीचशेला क्लोज असावं, म्हणजे अपवादात्मक एखादा भाग असेल, कच्चा पार्ट असेल, तिथं तीनशे फूट एंड असेल, म्हणजे माझ्या हिशोबाने दोनशे फूट भरपूर झालं तरी अडीचशे, अडीचशे भरपूर झालं तरी तीनशे, एंड तीनशे असावा. चारशेपर्यंत फार खोल न्यायला कोणाला लावू नका, असं काही विशेष मला जाणवलं नाही मागच्या तीन वर्षामध्ये. तर चला मी तुम्हाला काही बोलायचं आहे का? आता आपले दत्तूदादा बडे यांचा व्हिडिओ आपण ऑलरेडी दिला होता विहिरीचा, किती दोन वर्ष झालं ना, अकरा महिने झाले विहीर होऊन.
अ, दहा अकरा महिने झाले.
त्यांच्या टायमात त्यांचा जो ते पाण्याचा तिथं हे होतं, काय म्हणतो आपण त्याला, फ्लो राहायचा, मला वाटतं जानेवारी एंडला संपत होता, आहे की नाही, डिसेंबर एंडला संपायचा.
डिसेंबर एंडला.
आजही त्यांची विहीर, त्यांचं सगळं क्षेत्र भरून दोन तीन एकर असेल, किती एकर सर, पावणे सहा एकर भरणं होऊन विहिरीत पाणी राहते.
अ, पावणे सहा एकर.
मग तुम्ही विचार करा त्या ठिकाणी विहीर होणं आणि त्याला पाणी लागणे एक आश्चर्यचकित गोष्ट आहे की नाही. बाकी भरपूर असतील पण त्यांच्या शेतात त्यांना पाणी नव्हतं राहिलेलं. तर त्यांचा सुपरहिट झालेला जवळजवळ अकरा महिन्यापूर्वी दिलेला, भरपूर दिवस झाले, म्हणजे अकरा महिन्याच्या अगोदर दिलं तर तुम्ही त्याच्यानंतर काम सुरू केलं.
बरं. हो.
असेच कांदे पडून काढून पडले होते ना.
हां.
तर चला मित्रांनो, आता काही बडबड करणार नाही. सेम उद्याचं पुन्हा उद्या दिवसभर वैजापूर झाला, पण गंगापूरचा उद्या कॉल आला की तो कॅन्सल, पुन्हा ते माणूस डायरेक्ट ब्लॅकलिस्टमध्ये जाणार आहे. विनंती, बाकी बाहेरचा कुठलाही आला उद्या मला जेवढं काम करू दे झालं, भरपूर दिवसाची वेटिंग आहे, त्यांचं कव्हर करतो. परवा दिवशी तुम्हाला काही कॉल करायचं संध्याकाळी करा. जळगावचे दोन तीन पॉईंट आहेत आणि कन्नडचे एक दोन आहेत पिशोरचे, तेवढे झाले की मग मी मोकळा आहे. त्याच्यानंतर नांदेड रूट होणार आहे, त्याच्यामुळे काही टेन्शन घेऊ नका. फार ते फोनवर मला परेशान केलं, एकाच गावात ते चार पाच पॉईंट सुपरहिट झाले आणि लोकांनी त्या गावातले सात आठ गावातल्या लोकांनी फोन करायला सुरुवात केली, सर कधी येणार कधी येणार, असं काही करू नका. मला वाटतं ज्यांनी व्हिडिओ पाहिले त्यांच्यापर्यंत शंभर टक्के पोहोचल, जे पाहुणे मंडळी त्यांच्यापर्यंत नाही पोहोचणार. चला मित्रांनो, आजच्या भागात एवढंच, भेटू भागात. नमस्कार, धन्यवाद.